नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की शेळीपालन व्यवसायाची पंचसूत्री म्हणजे ही पंचसूत्री काय आहे, शेळीपालनामधून स्वयंरोजगार कसा उपलब्ध होतो याबद्दलची सविस्तर माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, पूर्वी शेळीपालन हा व्यवसाय अल्पभूधारक, भूमिहीन शेतकरी, मजूर, ग्रामीण महिला आणि कोरडवाहू भाग असा आर्थिकदृष्ट्या आणि नैसर्गिक कमतरता असलेल्या भागात करायचा आणि उदरनिर्वाहाला पूरक म्हणून मान्यता पावलेला असा व्यवसाय होता. या व्यवसायाचं दिसून आलेलं महत्त्व आणि त्याची उपयुक्तता, तसंच त्यासाठी लागणारा अत्यल्प असं भांडवल आणि कायमस्वरूपी उपलब्ध असलेल्या बाजारपेठा यामुळे शेळीपालन या व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणावर लोक आकर्षित झाले आहे. दुग्ध व्यवसाय हल्ली परवडेनासा झाल्यामुळं बरेच दुग्ध व्यावसायिक हे आता शेळीपालनाकडे वळत आहे. मात्र या पद्धतीने शेळीपालन करावयास हवे याचा योग्य विचार न करता चुकीची शेळीपालन पद्धती, नवीन जातींचा वापर, आधुनिकतेच्या नावाखाली गोठ्यावर केलेला वारेमाप खर्च, त्याचबरोबर बाहेरील राज्यातून हरिपत्ती नावाने येणारा सवंदड शमीचा पाला शेतकरी विकत घेऊन शेळ्यांना खाऊ घालत आहे. दुर्दैवाने अत्यंत फायदेशीर असलेले शेळीपालन व्यवसाय केवळ भ्रामक संकल्पनांचा वापर केल्यामुळे अडचणीत हा व्यवसाय सापडला आहे. सद्य परिस्थितीचा अभ्यास केला तर शेळीपालन व्यवसायाची विभागणी ही पारंपरिक शेळीपालन आकृष्ट होऊन आधुनिक प्रसार माध्यमे म्हणजे इंटरनेट, फेसबुकच्या माध्यमाचा वापर, चुकीच्या संकल्पना उचलून शेळीपालनाकडे लोक वळत आहे. त्याचबरोबर अशा गरजवंतांना हेरून शेळीपालनावर प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आणि काही सल्लागार उदयास आले आहेत आणि कळत नकळत शेळीपालन नेमकी कसं करावं याबाबत विवेचन करण्यात येत आहे, जेणेकरून नव्याने शेळीपालनाकडे वळणारे व्यावसायिक चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत. आता शेळीपालनाची पंचसूत्री म्हणजे काय, तर जातींची योग्य निवड, गोठा बांधणी आणि व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन आणि सगळ्यात महत्त्वाचं पणन व्यवस्थापन, आपण ज्याला विक्री व्यवस्थापन म्हणतो. तर मंडळी, जातींची निवड जर आपण बघितली तर सद्यस्थितीमध्ये केवळ शेळीच्या नवनवीन जातींच्या जाहिराती, शेळी पालकांच्या यशोगाथा यांचे अंधानुकरण करून बरेचसे शेळीपालक हे अडचणीत सापडलेले दिसतात. वास्तविकता कृषी विद्यापीठ, पशुसंवर्धन विभाग, केंद्रीय शेळीपालन संशोधन संस्था तसेच भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांनी एकोणावीसशे एक्केचाळीसपासून शेळ्यांच्या विविध जाती, देशी तसेच विदेशी जाती वापरून संकराद्वारे शेळी सुधार कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवून अत्यंत सखोल संशोधनामधून शेळी पालनात स्थानिक जातींचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच पशुसंवर्धन खाते, महाराष्ट्र शासनाने देखील राज्याचा पशुपैदास धोरण ठरवताना शेळी पालनात स्थानिक जातींचा वापर करण्याचं धोरण स्पष्टपणे दिलेलं आहे.
तरी देखील दुर्दैवाने बरेच शेतकरी शिरोई, जामुनापुरी, सोजत, तोतापुरी यासारख्या जातींचा वापर करताना दिसतात. बोरसारखी विदेशी जातही बरेचसे शेतकरी वापरत आहेत. यासाठी शेळी पालकाला नम्रपणे शिफारस करण्यात येते की शेळीपालन करण्यासाठी आपल्याकडील स्थानिक जातीचाच वापर करावा. निसर्गाचा जे वातावरण असतं, चाऱ्याची उपलब्धता यानुसार महाराष्ट्राला चार प्रमुख जाती दिलेल्या आहेत आणि त्या विभागनीय कशा आहेत त्या आपण आता बघूया. आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राच्या कोरडवाहू भागासाठी उस्मानाबादी शेळी अतिशय उपयुक्त आहे. अहमदनगर, नाशिक, पुणे या भागासाठी संगमनेरी शेळी महत्त्वाची आहे आणि कोकण विभागासाठी कोकण कन्याळ तर विदर्भासाठी बेरारी ही जात उपयुक्त आहे. आपण आपल्या भागातील शेळ्यांचं बारकाई निरीक्षण केल्यास आपल्या असं लक्षात येईल की यापूर्वी केलेल्या ज्या विविध जातींच्या मिश्रणातून चाळीस ते ऐंशी टक्के या विविध जातीच्या मिश्रणातून तयार झालेल्या आहेत. त्यामुळे शेळ्यांची निवड करताना जातींपेक्षा शेळ्यांच्या गुणवत्तेला जास्त महत्त्व देण्यात यावं. म्हणजेच आपणास संगमनेरी जात पाळायची असल्यास आपल्या भागातील शेळ्यांमधूनच दोन ते तीन करडे देणारी, दोन वर्षातून तीन वित्त देणारी आणि दुधाचे प्रमाण दीड ते दोन लिटरपेक्षा जास्त असणारी शेळी निवडावी. मात्र पैदाशीसाठी जातीवंत बोकडा योग्य ठिकाणाहून व्यवस्थित पाहणी करून आणावा, जेणेकरून हळूहळू आपल्याकडं जातीवंत शेळ्यांचा कळप तयार होईल. आता आहार व्यवस्थापन जर बघितलं तर शेळी पालनाचा व्यवसाय बारकाईने अभ्यास केल्यास आपल्या असं निदर्शनास येईल की आहार व्यवस्थापनावर एकूण खर्चाच्या किमान सत्तर ते ऐंशी टक्के असा खर्च झालेला असतो. वास्तुतः शेळी हा प्राणी निसर्गाने मानवाला दिलेलं एक असं संयंत्र आहे की त्याच्याद्वारे कुठलेही जनावर खात नसलेला चारा, शेतीतील दुय्यम पदार्थ, झाडपाला याचं रूपांतर आपल्याला उपयुक्त असे दूध, मांस, कातडी आणि लोकर यामध्ये सारखा घटक, त्याचबरोबर सुबाबळीतील मायमोसिन यासारखा घटक शेळी सहज पचवू शकते. मात्र शेळीच्या या बलस्थानाकडे दुर्लक्ष करून बरेच नवीन शेळीपालक शेळ्यांसाठी विशिष्ट चारा, पशुखाद्य यांचा वापर करीत आहे. या चुकीच्या आहार व्यवस्थापनामुळे शेळ्यांचा आहारावरील खर्च वाढत आहे, मात्र त्याचा गंभीर परिणाम हा चाऱ्याच्या स्रोतावर होत आहे. त्यामुळे शेळी माणसालाही आहारासाठी प्रतिस्पर्धी ठरू पाहत आहे. आहारावरील खर्च कमी करण्यासाठी काही बाबींचा अवलंब केला पाहिजे. आता शक्यतो बंदिस्त शेळीपालन टाळलं पाहिजे. शेळी आपली सत्तर ते ऐंशी टक्के भूक ही द्विदल चाऱ्यावर भागवते. ही नैसर्गिक क्षमता लक्षात घेऊन शेळ्यांच्या आहारात जास्तीत जास्त प्रमाणात झाडपाल्याचा वापर करावा. शेळीपालन करण्यापूर्वी आपल्या शेताच्या बांधावर तसेच जेथे जेथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी लिंब, बाभूळ, सुबाभूळ, हादगा, शेवगा अशी दुहेरी उपयोगाची झाडे लावावीत. बेहडा, अर्जुन अशा निरनिराळ्या झाडांची लागवड करावी. आपल्या शेतामध्ये उत्पादित होणारी सर्व दुय्यम उत्पादने, उदाहरणार्थ कडबा, या सर्व गोष्टींचा शेळ्यांच्या आहारात जास्तीत जास्त वापर करावा. शेळ्यांना हिरवा चारा घालताना त्यातील पाण्याचे प्रमाण साठ ते सत्तर टक्क्यापेक्षा जास्त असू नये याची काळजी घ्यावी.
शेळ्यांना खाद्य देताना विकतचे शेळी खाद्य वापरण्याचा जो अट्टहास असतो तो टाळावा. शेळ्यांच्या खाद्यांची गरज आपल्याकडे उपलब्ध असलेले गहू, मका, सातू, कडधान्याची चुनी यांच्याद्वारे भागवावा आणि शेळी खाद्य घरीच तयार करावे, म्हणजे खाद्यावरील खर्च कमी होईल. अपारंपरिक चारा आणि खाद्य स्रोतांचा वापर आपल्याकडे असणाऱ्या नावाखाली नव्याने प्रचलित होत असलेल्या हायड्रोपोनिक्स, ॲझोला यांचा अत्यल्प प्रमाणात वापर केला पाहिजे. आता गोठा बांधणी आणि व्यवस्थापन बघितलं तर निसर्गाने शेळ्या आणि मेंढ्या प्राण्यांची निर्मिती विनाविहार विनाहार या तत्वाने केली आहे. याच प्राण्यांना कुठल्याही विशिष्ट प्रकारच्या गोठ्याची आवश्यकता नसते. मात्र अति ऊन, वारा, पाऊस, हिंस्र श्वापदे यापासून संरक्षण करण्यासाठी कमीत कमी खर्चात उपलब्ध साधन सामुग्रीचा वापर करून शेळ्यांसाठी सुयोग्य गोठा बनवावा. बरेच शेळीपालक आपल्या गोठ्यात मचानाचा वापर करतात. वस्तुतः फक्त अतिपावसाच्या प्रदेशात माचनाचा वापर इष्ट ठरतो. गोठा बांधताना त्याची लांबी पूर्व पश्चिम ठेवावी. छत इंग्रजी ए आकाराचे बांधावे. छताची उंची मध्यभागी दहा ते पंधरा फूट आणि कडेला सहा ते आठ फूट अशी ठेवावी. गोठ्यातील जमीन शक्यतो मुरमाची चांगली, सिमेंट कोब्याचा वापर करू नका. त्याऐवजी गोठ्यात विटा अंथराव्या. गोठ्याच्या व्यवस्थापनात प्रामुख्याने मलमूत्राचा नीट निचरा होण्याची काळजी घ्यावी. गोठा कोरडा राहण्यासाठी चुन्याच्या भुकटीचा वापर करावा. गोठा दररोज झाडून घ्यावा. तसेच गोठ्यातील खाचखळगे वेळच्यावेळी भरून काढावेत. गोचीड, पिसवा यांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी महिन्यातून एक ते दोन वेळा गरजेनुसार गोठा स्वच्छ करून गोचीड आणि पिसवांचे नियंत्रण करावे. त्यानंतर आरोग्य व्यवस्थापन. शेळ्यांच्या आरोग्य व्यवस्थापनात तीन महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे योग्य वेळी लसीकरण. शेळ्यांमधील लसीकरणाचे पुस्तकी तक्ते न वापरता पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आंत्रविकार आणि पी पी आर या दोन जंतू निर्मूलन वर्षातून तीन ते चार वेळा दरवेळी वेगवेगळ्या जंतुनाशकांचा वापर करून पशुवैद्यकाच्याच सल्ल्याने करावे. आजारी जनावरांची योग्य विल्हेवाट लावावी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा शेवटचा जे पंचसूत्रीमधील आहे ते म्हणजे शेळ्यांचे विक्री व्यवस्थापन. आता यशस्वी शेळी पालनाचे महत्त्वाचे सूत्र म्हणजे शेळ्यांचे विक्री व्यवस्थापन असून बहुतांशी शेळी व्यावसायिक शेळी पालन म्हणजे ईदसाठी बोकड विक्रेते या एकच संकल्पनेतून करताना दिसून येतात. दुर्दैवाने ईदच्या बाजारात बोकडांची आवक वाढल्याने अपेक्षित भाव बोकडांना मिळत नाही आणि दुर्दैवाने बऱ्याचदा तोट्यात व्यवसाय येतो. शेळीपालन करताना बाजारपेठेचा अभ्यास केल्यास आपल्या लक्षात येईल की स्थानिक बाजारामध्ये एक वर्षाच्या आतले आणि वीस ते पंचवीस किलोग्रॅम वजनाच्या बोकडाचा त्यामध्ये दहा ते पंधरा टक्के बोकड पैदाशीसाठी विकावेत, दहा ते पंधरा टक्के बोकड ईदसाठी तयार करावे, चाळीस ते पन्नास टक्के बोकड स्थानिक बाजारात विक्रीसाठी तयार करावेत. बोकडांची विक्री करताना शक्यतो वजनानुसार करावी. ईद पैदाशीचे बोकड पाठी विकताना जास्त दर ठेवावा. अशा रीतीने विक्री व्यवस्थापन केल्यास आपल्या व्यवसायामध्ये नफ्याचे प्रमाण वाढेल. नवीन शेळीपालकांसाठी काही धोक्याची वळणं आहेत आणि ती म्हणजे शेळीपालनात मुरघास, हायड्रोपोनिक्सचा जास्तीचा वापर, शेळ्यांची निर्यात, शेळ्यांमधील कृत्रिम रेतन हे आहेत. शेतकरी बांधवांनी यशस्वी शेळीपालनासाठी या पंचसूत्रीचा वापर केला तर आपला व्यवसाय कधीही तोट्यात येणार नाही हे मात्र लक्षात ठेवावे. तर मंडळी, हा शेळी पालनावरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.